मित्रांनो, पुढील महिन्यापासून संपूर्ण राज्यभरात या दहा वस्तू मोफत मिळणार असं आता मोठी घोषणा आली आहे, ज्याचा फायदा नव्वद कोटी लोकांना होणार आहे. वाढती महागाई लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशातील सर्व जनतेला दहा वस्तू मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याचा लाभ सर्वांना मिळणार आहे. या दहा वस्तू पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे पण पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून दहा वस्तू मोफत देण्याचा निर्णय झालेला आहे. यामध्ये बऱ्याच महागड्या वस्तू आहे ज्या तुम्हाला मोफत आता पुढील महिन्यापासून मिळणार आहे. फक्त तुमच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. या दहा वस्तूपैकी पहिली जी वस्तू तुम्हाला मिळणार आहे तर ती म्हणजे मोफत स्कूटी तुम्हाला तर मिळणार आहे. त्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये L C D T V मिळणार आहे. त्यानंतर तीन नंबरची जी वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहे. चार नंबरची वस्तू आहे ती म्हणजे गॅस शेगडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर काही ठराविक नागरिकांमध्ये फ्रीज देखील सरकारकडून मिळणार आहे, परंतु यासाठी काही ठराविक नागरिक आहे बरं का मित्रांनो. तुम्हाला तर या पाच वस्तू कोणत्याही मिळणार आहे सांगितल्या, अशा प्रकारच्या अजून दहा वस्तू तुम्हाला मोफत सरकारकडून मिळणार आहे. तर अजून कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तर त्या तुम्हाला पुढे समजणार आहे. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे की याचा लाभ सरकारकडून मोफत मिळत आहे, याचा लाभ नक्की घ्यायचा आहे. हा चान्स तुम्हाला परत भेटणार नाही मित्रांनो. याचा लाभ कसा घ्यायचा आहे हा विचार तुमच्या डोक्यात आलाच असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, यासाठी काही पात्रता काही अटी सरकारने ठेवल्या आहे तर आणि याचा अर्थ तुम्हाला पुढील दोन दिवसाच्या आतमध्ये जमा करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. आजपासून पूर्ण देशभरात या दहा वस्तू मोफत मिळणार आहे. तर देशातील नागरिकांना या दहा वस्तू मोफत देण्याचा निर्णय झाला आहे, त्याचा फायदा नव्वद कोटी लोकांना होणार आहे. आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल की यासाठी नक्की सरकारने पात्रता तरी काय ठेवली आहे. अतिशय गरजेची वस्तू प्रत्येक लोकांना या ठिकाणी मोफत मिळणार आहे. या वस्तू मिळवण्यासाठी सरकारने काही अटी व पात्रता ठेवली आहे. या अटीमध्ये व पात्रतेमध्ये बसला तर तुम्हाला सुद्धा या मोफत दहा वस्तूचा लाभ घेता येणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी संपूर्ण देशभरातील जनतेला सरकारने दिली आहे. यामध्ये नव्या योजनेची घोषणा झाली आहे. जवळपास देशातील नव्वद कोटी लोकांना याचा लाभ आता मोफत मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल तर सरकार नवनवीन योजना काढत आहे. तुम्हाला माहीतच असेल की शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे दोन हजार रुपये दिले जातात, लाडकी बहिणीचे महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, तसेच बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिली जातात, ज्येष्ठ नागरिकांना महिन्याच्या महिन्याला पेन्शन दिली जातात. तसेच प्रकारची नवीन योजना आता राज्यातील सर्व नागरिकांना सुरू केली आहे. ती म्हणजे बघा आता काय आहे तर ज्याचा लाभ प्रत्येक भारतीय कुटुंब घेऊ शकतो. पण असं लक्षात घ्या, या दहा वस्तूपैकी सर्वच वस्तू मोदींनी महाराष्ट्रासाठी दिल्या आहेत. महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी, खूप मोठे गिफ्ट महाराष्ट्र जनतेला मिळणार आहे.
लक्षात घ्या, ज्या योजना आहेत तर यामधील काही योजना आता दोनच दिवस झाले काढत आहे, तर ही योजना जुनी आहे, परंतु मित्रांनो नवीन आता दोन दिवस झाले आहे, ज्याच्या माध्यमातून सर्वात मोठी गिफ्ट आता तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेचे सरकार काढत असतो, परंतु या योजनेविषयी तुम्हाला त्या ठिकाणी कल्पना नसते. आता व्हिडिओ पाहत असलेल्या कसं काही जण शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, परंतु तुम्हाला या योजनेविषयी काहीच माहीत नसते, त्यामुळे तुम्हाला याचा लाभ घेता येत नसतो. त्यामुळे तुम्हाला जर या दहा वस्तूचा लाभ जर मोफत हवा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण दहा व दहा हा लाभ हे लाभ तर त्याच तुमच्या गरजेचे आहे व या वस्तू ज्या आहेत त्या खूप महाग झाल्या आहेत, म्हणून सरकारने आता तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता व अटी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आले आहे. यामधील काही योजना नवीन आहे तर काही जुन्या योजना आहे, त्यामुळे या खूप जुन्या असल्यामुळे तुम्हाला याची माहिती नसल्यामुळे तुम्ही कदाचित पैसे पण तुम्हाला याची या मोफत गोष्टी कशा मिळवायच्या, याचा लाभ कसा मिळवायचा आहे काही सेकंदाच्या आता आपण जाणून घेणार आहोत. जर आता या सरकारने सांगितलेल्या पात्रामध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला सुद्धा हे एक डायरेक्ट दहा वस्तूचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्या दोन मिनिटाचा महत्त्वाचा या व्हिडिओ द्या, कारण या पात्रतेत तुम्हाला तो समजला असेल तर अर्ज कुठे समजला असेल तर तुम्हाला या वस्तू मोफत लाभ मिळणार आहे. देशातील नव्वद कोटी जनतेला आता यांना काही नवीन योजना आणि काही जुन्या योजना असे मिळून तुम्हाला लाभ हा सरकारकडून दिला जाणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला मोठं गिफ्ट मिळणार आहे. लक्षात घ्या, यातील एक गोष्ट अशी आहे की ज्याच्यामध्ये फक्त एकच बँक खाते उघडायचे आहे आणि ज्यामध्ये घरबसल्या पाच लाख रुपयांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. यामधील एक विशेष बाब अशी आहे की गोष्ट आहे की जर तुम्ही जॉब करत नसाल, तुम्ही नोकरी करत नसाल तर तुम्ही एक फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातील इतकी चमत्कार गोष्ट आहे की जी तुम्ही फक्त एक फोन करायचा आहे, टोल फ्री क्रमांक आहे ज्याला फोन केला की तुम्हाला दहा हजार मिळणार आहे. एक योजना अशी आहे की ज्या माध्यमातून मोफत वीज मिळणार आहे. तर दुसरी योजना अशी आहे की की तुम्हाला मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. तर तिसऱ्या योजनेतून मोफत दवाखान्यासाठी आरोग्य विमा, तर चौथ्या योजनेतून मोफत घर, पाचव्या योजनेतून गाडी घेण्यासाठी देखील एक विशेष योजना योजना आहे. शेतकऱ्यांसाठी पण प्रचंड मोठी यामध्ये गोष्ट आहे. तर यामध्ये सगळ्यात शेवटी जे आहेत त्यांच्या अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती खास महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्रातील जनतेसाठी तीन मोठे गिफ्ट देणार आहे, त्या ठिकाणी मिळणार आहे. डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्यामध्ये जाणून घेऊ कोणत्या गोष्टी कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला या दहा वस्तू मोफत मिळतील. सर्वांनी मोफत मिळेल, फक्त तुम्ही दोन मिनिटे व्हिडिओ बघा. पहिली जी गोष्ट आहे तुम्हाला मोफत मिळणार आहे ती म्हणजे मोफत लाईट बिल म्हणजे मोफत मिळणार आहे. तर आता एक विषय चेंज म्हणजे अंतर्गत त्यांच्या प्रत्येक घरामध्ये तीनशे युनिट मोफत वीज देणार आहे. आता मोफत वीज नंतर गॅस सिलेंडर देखील मोफत मिळणार आहे. पण त्यासाठी ही पात्रता सरकारने काय काय ठेवले आहे ते पाहू, कारण या पात्रतेमध्ये तुम्ही बसाल तर तुम्हाला याचा लाभ घेणार आहे. तर बघा, पहिली पात्रता असे सांगितले आहे की लाभ घेणाऱ्या व्यक्तींकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर दुसरी पात्रता सरकारने सांगितली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती सरकारी पेन्शनधारक किंवा सरकारी नोकरीदार एक नसावा. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, गरीब व्यक्ती ही एक जनतेसाठी फक्त ही योजना आहे. तुम्ही जर श्रीमंत व्यक्ती असाल, यामध्ये रिक्षा पण आहे, अशा प्रकारचे मोठ्या लाभाचे सरकार देत आहे. गॅस सिलेंडर आहे मोफत, तीस भाड्याचा संच पण आहे. तर अशा खूप मोठे लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ अर्धवट बघणाऱ्या मित्रांना याचा अर्ज कसा करायचा, कागदपत्र कोणती लागणार आहे, लाभ कसा घ्यायचा आहे हे समजणार नाही. आता बघा, रेशन कार्डवरती ही योजना म्हणजे ज्या ज्या नागरिकांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना आता मोफत किराणा दुकानामधून मिळणार आहे. त्यामध्ये त्यांना गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले सर्व केंद्र सरकारकडून आता दिलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आता तुम्हाला रेशन दुकानामध्ये जाऊन रांगाच्या रांगा लावण्याची गरज नाही. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत अन्नधान्याच्या ज्या आता तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर त्या आता घरपोच मिळणार आहेत. तर म्हणजेच केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावाला आता दोन टेम्पो देण्यात येणार आहे आणि या टेम्पोमधून प्रत्येक घरामध्ये आता जो तुम्हाला रेशनवरती गहू तांदूळ मिळतो ते आता तुम्हाला वस्तू सांगितल्या आहेत की तेल, हरभरा डाळ अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला डायरेक्ट रेशन दुकानदार घरी येऊन देईल व तुम्हाला घर बसल्या या वस्तूचा लाभ आता देणार असल्याची मोठी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकारने दिली आहे. त्यानंतर अजून पण वेगवेगळी वस्तू आहे ज्यात नवीन योजनेअंतर्गत आले आहे, ज्याचा लाभ तुम्हाला पाहिजे असेल तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला फायदा होणार नाही. त्यामुळे तुमचं महत्त्वाचं काम थोडं बाजूला ठेवा, फक्त दोन मिनिटं या व्हिडिओला द्या, लक्ष देऊन बघा. आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही नागरिकांना गुलाबी कलरच्या रिक्षा वाटप केले आहे. तुम्हाला जर अजून पण याचा लाभ मिळाला नसेल तर तुम्ही शंभर टक्के अर्ज केलेला नाही. हा गुलाबी कलरचा रिक्षा फक्त राज्यातील जनतेला आता मोफत दिला जात आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाटप सुरू केले आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र जनतेला हा लाभ मिळणार आहे. त्याचा लाभ कसा घ्यायचा आहे ते तुम्हाला समजणार आहे. पण त्याआधी मित्रांनो आता बघा, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला दररोज जेवणाला गॅस लागतो. हा गॅस तुम्हाला मोफत पाहिजे असतो. तसेच तुम्हाला लाईट बिल महागात पडत असतं. या गरजा दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर या मोफत तुम्हाला मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते आपण पहिल्यांदा पाहू. त्यानंतर मग आपण अजून कोणकोणत्या वस्तू तुम्हाला मोफत घ्यायच्या आहे ते पाहू. आता बघा, सतत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाईट बिल कमी होईल असे सांगितले आहे, ज्याच्या माध्यमातून परंतु आपल्या राज्यातील असे पण चौदा जिल्हे आहेत ज्याच्या माध्यमातून प्रत्येक पूर्णपणे लाईट बिल माफ करण्याचे सरकारचे विचार चालू आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की लाईट बिल कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये माफ केले जाणार आहे, तर हे चौदा जिल्हे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये अजिबात झिरो रुपये लाईट बिल आता सरकार करण्यात येणार आहे. त्यामुळे या चौदा जिल्ह्याची नावे सुद्धा तुम्हाला इथे सांगते आणि त्यानंतर अजून कोणकोणत्या वस्तू आहेत तुम्हाला मोफत दिल्या जाणार आहे हे सांगते आणि याचा लाभ कसा घ्यायचा आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, कागदपत्रे काय लागतील हे पण सांगते. फक्त तुम्ही ते लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता बघा, चौदा जिल्ह्यात मोफत लाईट बिल करण्यात येणार आहे, तर त्या चौदा जिल्ह्याची नावे बघा. त्यानुसार बघा, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या चौदा जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील राज्य सरकारचा विचार चालू आहे की या शेतकऱ्यांचे लाईट बिल माफ करावं लागणार आहे करणार आहेत. कारण या जिल्ह्यामध्ये जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना शेती पिकांसाठी असेल, तसेच शेतीमध्ये अजिबात पीक निघत नसल्यामुळे या कारणामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्यामुळे त्यांना मोफत लाईट बिल चालू करण्याचा विचार सुरू आहे, परंतु सरकारने याबद्दल अधिकृत घोषणा केली नाही. त्यानंतर बघा, आता तुम्हाला तर तुम्हाला कोणत्या जेवणाला गॅस सिलेंडर लागतो, मग तुमची पण इच्छा असेल की गॅस सिलेंडर मोफत मिळावा असे माहीत असेल तर मोफत तीन गॅस सिलेंडर योजना म्हणजेच मुख्यमंत्री आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला वर्षभर मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. त्यावर असं दोन ते तीन दिवसामध्ये अजितदादा पवार यांनी सांगितले आहे, ज्याचा अर्थ असं सुटल्या सुटल्या पटकन तुम्ही लवकरात लवकर अर्ज भरायचा आहे. तुम्हाला पण वर्षभर मोफत तीन गॅस सिलेंडर हे दिले जाणार आहे. त्यानंतर बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पिंक कलरची रिक्षा आहे, तर ती कोणाकोणाला मिळणार आहे, तर ती महिलांना मिळणार आहे. आणि यासाठी तुम्हाला सरकार यामध्ये नेहमी पैसे भरणार आहे आणि नेमकी नेहमी तुम्हाला पैसे कर्ज म्हणून सरकारच्या बँकेतून पैसे देणार आहे. मग हे कर्ज तुम्ही त्यापेक्षा व ते भाडे करून किंवा तुमच्या मार्गाने कसे पण पैसे कमवायचे रिक्षावरती त्याचे कर्ज फेडायचे आहे. आता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. त्यानंतर स्कूटी, आता स्कूटी तुम्हाला कशी मिळणार आहे? तर केंद्र सरकारने योजना ही यामधील आदिवासी महिलांना सरकारकडून स्कूटीही मिळणार आहे. आता बघा, तुमच्या आरोग्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून एक योजना आणली आहे, ती म्हणजे आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून सरकारकडून तुम्हाला पाच लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. त्यामुळे हे कार्ड लवकरात लवकर तुम्ही काढून घेत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या बदल आहेत ते सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. तर प्रत्येक योजना जे आहे चे लाभ आहे हा सर्वांनी घ्यायचा असतो. सरकार हे तुम्हाला मोफत असतं. जसे की लाडकी बहीण योजना असेल ना, मग शेतकरी योजना असेल, पी एम किसान योजना असेल, मोफत भांडी तुम्हाला दिली जात असतील, तर सरकार तुम्हाला असं वेगवेगळं योजनांचा लाभ मोफत देत असतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.